आताच्या घडीला खरं तर एक महत्त्वाची बातमी हाती येते. गेल्या मार्चमध्ये म्हणजे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपली पत्नी जी आहे अलका बांबळे हिचा खून करून फरार झालेला जो आरोपी आहे शंकर बांबळे, खरं तर हा गेले महिन्याभरापासून पोलिसांना गुंगारा देत फिरत होता. त्या आरोपीला पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेला आज अखेर यश आलेलं आहे व त्या शंकर बांबळेची कस्टडी आता जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये आहे. अटकेची प्रक्रिया सगळी सुरू आहे. या सगळ्या जी यंत्रणा आहे याच्यामध्ये पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जुन्नर विभागाचे जे डी एस पी आहेत, डी एस पी जे आहेत रवींद्र चौधर, त्याचप्रमाणे भाग्यश्री दिरबस्सी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस अंमलदार अक्षय नवले या सर्व टीमनी ही नेत्रदीपक कामगिरी केलेली आहे.